हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा बनून, तुमची मुलगी बनून, सून बनून, जावई बनून कोण येत असतं? ज्यांच्याशी तुमचं काही देणं घेणं बाकी असतं ते घेण्या देण्यासाठी ते ह्या जन्मात तुमच्या पोटी जन्म घेतात. कधी कधी आपण असं म्हणतो की ह्याने माझ्याकडून हे घेतलं, ते दिलं नाही, पण काय माहीत ते त्याने खरंच आपल्याकडून घेतलं होतं की नाही, का ते मागच्या जन्माचं देणं बाकी होतं. जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणार आहे बरं का. कर्मफळ प्रत्येकाला मिळतं, ते कुणालाच चुकत नाही. फार पूर्वीच्या काळची कथा आहे. एक शिपाई होता. त्याचं आपलं असं कुणीच नव्हतं, ना आई ना बाप ना बहीण ना भाऊ. त्याची जी पण मिळकत होती तो ती साठवून ठेवत असे. एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होती. काही दिवसानंतर व्यापाऱ्यानं त्याला सांगितलं की तुझी जी मिळकत आहे ती तू अशीच ठेवतोस, त्यातून तुला काहीही फायदा होत नाही, पण जर तू ती माझ्या व्यापारामध्ये लावशील तर तुला देखील त्याचा खूप फायदा होईल. शिपायालाही ही गोष्ट पटली. त्याने विचार केला की माझं लग्न झाल्यानंतर या साऱ्या नफ्यामुळे माझी बायको मुलाचं जीवन खूप चांगलं होईल. त्यामुळे त्याने आपली जी मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यास दिली. आता झालं काय की व्यापाऱ्याला आणखी पैसा मिळाल्यामुळे त्यानं आपला व्यवसाय वाढवला. त्यामध्ये त्याला खूप सारा नफा झाला. जो अगोदर जितका श्रीमंत होता त्यापेक्षाही जास्त श्रीमंती त्याच्याकडे आली. व्यापारी तर खूपच आनंदात होता. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवर जावं लागलं. त्या लढाईवर जाण्यासाठी त्याला जी घोडी दिली गेली होती ती घोडी खूपच मदमस्त होती. तिला लगाम लावल्यावर देखील ती थांबायचं नाव घेत नसे. उलटं लगाम दिल्यावर ती जास्त पळत असे. असं करता करता ती घोडी नेमकी दुश्मनाच्या छावणीत जाऊन थांबली. तिथे दुश्मनांनी त्या शिपायाला पकडलं आणि त्याला ठार केलं. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो खूप आनंदित झाला. कारण आता जो नफ्याचा भाग होता आणि मुद्दल व्यापाऱ्याला कुणाला द्यायची नव्हती, कारण ज्याच्याकडून ती घेतली होती तो मरण पावलेला होता. शिवाय शिपायाचं असं कुणीच नव्हतं. म्हणून ते सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडेच राहणार होते. असेच 2-3 वर्ष निघून गेले. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न झाला.
व्यापारी खूप आनंदित झाला. त्याने पूर्ण गावभर मिठाई वाटली. व्यापाऱ्याचा तो मुलगा खूपच हुशार होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगली शिकवण देत होता. त्याच्या शिक्षणावर अधिकाधिक खर्च करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा होत होता तसा तसा व्यापारी खूप आनंदित होत होता. जेव्हा मुलाचं शिक्षण पूर्ण झालं, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्यानं ठरवलं की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, तेव्हा आपण त्याचं लग्न करून द्यावं आणि सर्व कारभार त्याच्या हाती सोपवावा. आपण मात्र संन्यास आश्रम घ्यावा. त्याप्रमाणे त्यांनी मुलगी बघितली, लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूप खुश व आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता. त्याचं शिक्षण खूप चांगलं झालं होतं. आता मुलाचं लग्न झालं होतं. व्यापार वृद्धीही खूप चांगली झाली होती. त्यानं आता विचार केला की आपण या सर्व व्यापारातून मोकळे झालो आहोत. पण लग्नाच्या काही दिवसानंतर मात्र मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्याने खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून पाहिले, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नव्हता. एके दिवशी डॉक्टरांनी सांगितले की आता संपलं, तुमचा मुलगा वाचणार नाही. त्याला जो असाध्य रोग झालेला आहे त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये त्याचा मृत्यू होणार आहे. डॉक्टरांचे ते बोलणे ऐकून व्यापाऱ्याला खूप दुःख झालं. त्याला काय करावे सुचत नव्हतं. तो रडत रडत आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो. तेव्हा घरी जाताना त्यांना रस्त्यामध्ये एक सद्गृहस्थ भेटतो. त्यानं व्यापाऱ्याला विचारले, काय झालं, तुम्ही इतके दुःखी का आहात? तेव्हा व्यापाऱ्यानं सांगितलं की हा माझा मुलगा आहे. हा खूप हुशार आहे, खूप शिकलेला आहे. त्याचं लग्न झालं आणि त्यानंतर तो आजारी पडला. मी खूप औषधे केली, पण आता डॉक्टर सांगत आहेत की हा वाचणार नाही. तेव्हा त्या गृहस्थाने सांगितले, अरे इतकीशी गोष्ट आहे, यासाठी तुम्ही इतके दुःखी आहात. आमच्या गावात एक वैद्यबुवा आहे. ते अगदी मेलेल्या माणसाला देखील खडकन उठवून उभे करतात आणि तुमचा मुलगा तर अजून जिवंत आहे. तुम्ही त्याच्याकडे त्याला घेऊन जा. ते तुम्हाला फक्त 2 आण्याचे औषध देतील आणि त्या 2 आण्याच्या औषधामुळे तुमचा मुलगा खडकन उठून उभा राहील. हे ऐकताच व्यापारी खूपच आनंदित होतो. तो पटकन आपल्या मुलाला त्या वैद्याकडे घेऊन जातो. वैद्य त्याला पाहतात आणि 2 आण्याच्या पुड्या देतात. ते सांगतात, ही औषधे घरी जाऊन दे. व्यापारी आपल्या मुलाला घरी घेऊन जातो. घरी आल्यावर वैद्यांनी दिलेली पुडी त्याला खायला देतो.
ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी होतो. त्याला काय करावे कळत नाही. तो रडतो, त्याची बायको रडते, नवीन नवरी रडते, संपूर्ण गाव रडतो, सर्व वातावरण शोकाकुल झालेलं असतं. तेव्हा तिथून एक महात्मा जात होता. तेव्हा त्याने हे शोकाकुल वातावरण पाहिले. तेव्हा ते तिथे आले आणि त्यांनी विचारले, काय झालं, तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात? तेव्हा तेथील एका गृहस्थाने महात्म्याला सांगितलं की हा जो मुलगा आहे तो अगदीच तरुण होता, त्याचं आत्ताच लग्न झालेलं होतं आणि तो मरण पावला आहे, म्हणून सर्वजण दुःखी आहेत. आता ते महात्मे त्या व्यापाऱ्याकडे जातात आणि त्याला म्हणतात, काय झालं, तू इतका का रडतो आहेस? तेव्हा व्यापारी म्हणतो, माझा मुलगा इतक्या तरुण वयामध्ये मरण पावलेला आहे, तर मी रडू नको तर काय करू? तेव्हा महात्मा म्हणाले, अरे पण त्या दिवशी तर तू खूपच आनंदात होतास. व्यापाऱ्यानं विचारलं, कोणत्या दिवशी? महात्मा म्हणाले, ज्या दिवशी त्या शिपायानं त्याची जमापुंजी तुला दिली होती. व्यापारी म्हणाला, हो, त्या शिपायानं ती जमापुंजी माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिली होती, त्यामुळे मी आनंदात होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढणार होता. महात्मा म्हणाले, पण त्यानंतर सुद्धा तू खूप आनंदात होतास, तू खूप आनंद साजरा केलास, तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटलेस. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? महात्मा म्हणाले, जेव्हा शिपाई मरण पावला आणि त्यानंतर जेव्हा तुला मुलगा झाला तेव्हा तू पूर्ण गावात पेढे वाटलेस. व्यापारी म्हणाला, शिपाई मरण पावला तेव्हा मी आनंदात होतो, कारण मला आता त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते, कारण त्याला कुणीही वारस नव्हता. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली, कारण मुलगा झाल्यामुळे मी आनंदात होतो. महात्मा म्हणाले, पण त्या दिवशी तर तुझे पाय अगदी जमिनीला टेकत नव्हते, तू तर खूपच आनंदात होतास. व्यापारी म्हणाला, कुठल्या दिवशी? महात्मा म्हणाले, ज्या दिवशी तुझ्या मुलाचं लग्न होतं. व्यापारी म्हणाला, आता माझ्या मुलाचं लग्न होतं, लग्न म्हटलं तर मी आनंदातच असणार ना, प्रत्येक वडिलाचं ते स्वप्न असतं. तेव्हा महात्मा म्हणाले, इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतका आनंदात होतास तर मग आज तू इतका दुःखी का आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला, आज माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे. महात्मा शांतपणे म्हणाले, तू दुःख करण्याचं काहीही कारण नाही.
तू शिपायाकडून जे पैसे घेतले होतेस ते पैसे परत घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा बनून आला होता. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तू मिठाई वाटलीस, त्याच्या शिक्षणावर तू खर्च केलास, त्याच्या राहणीमानीवर, आयुष्यावर तू खर्च केलास, त्याचं लग्न केलंस, त्यावेळी शिल्लक असलेली रक्कमही खर्च झाली. शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती, त्यावर तुला जो नफा मिळालेला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपात खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावर त्या पैशातून फक्त 2 आणे शिल्लक राहिले होते. ते 2 आणे तू वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व हिशोब संपला आणि तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला, ठीक आहे, मी जे शिपायाकडून पैसे घेतले होते ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपात माझ्या घरी जन्माला आला होता. पण ही जी त्याची बायको आहे तिचं काय? ती तर आता इतकी तरुण आहे आणि विधवा झालेली आहे. तेव्हा महात्मा म्हणाले, ही त्या शिपायाची घोडी होती, जी शिपायाला ऐन तारुण्यात त्या लढाईत शत्रूच्या छावणीत घेऊन गेली होती. तिच्या मदमस्तपणामुळे शिपाई मारला गेला होता. तिच्या मस्तीमुळे, गर्वामुळे ऐन तरुण वयात शिपाई मरण पावला होता. त्याची शिक्षा म्हणून ती या जन्मी त्याची पत्नी बनून आली. तिने त्याला तारुण्यात धोका दिला होता, म्हणून या जन्मात शिपायानेही तिला तारुण्यात धोका दिला आहे. तुम्ही जे कर्म करता त्याचे फळ तुम्हाला चुकत नाही. केलेले कर्म माणूस विसरतो, पण निसर्ग, सृष्टी, काळ हे कधीच विसरत नाही. आपला हिशोब पूर्ण करण्यासाठी प्रत्येक आत्मा पुन्हा येतोच. तर तुम्हाला हा आजचा video कसा वाटला? जर video आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.